तर आमदार रोहित पवार यांनी कोकाटेंचा अशा पद्धतीनं ऑनलाईन गेम खेळतानाचा व्हिडिओ समोर आणला होता आणि त्यानंतर रोहित पवारांनीच कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली. कोकाटेंना पदावरून हटवल्यानंतर रोहित पवार यांनी एक पोस्ट टाकली आहे. कोकाटे मागील चुका टाळून क्रीडा खात्याला न्याय देतील ही अपेक्षा आहे असं म्हणत रोहित पवारांनी टोला हाणलाय. तर खात्यांची अदलाबदली झाल्यानंतर रोहित पवार यांनी एक प्रकारे समाधान व्यक्त करताना जोरदार अशा पद्धतीनं टोलाही लगावलाय, कारण सभागृहामध्ये ते ऑनलाईन गेम खेळत बसलेले आहेत. हा व्हिडिओ सगळ्यात आधी रोहित पवारांनीच ट्विट केलेला होता, एक्स पोस्टवरती टाकलेला होता आणि सुरुवातीला 13 सेकंदाचा आणि त्यानंतर काही मिनिटांचा असा मोठा व्हिडिओ हा व्यवस्थित ऑडिओ सकट टाकलेला होता, जेणेयोगे सभागृहाचं कामकाज सुरू असताना हा सगळा प्रकार सुरू होता हे त्यांनी सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. अर्थातच जोरदार टीका यावरनं झालेली होती. स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या प्रकरणात हे चुकीचं असल्याचं म्हटलेलं होतं आणि एक प्रकारे कान उघडणी सुद्धा इतर मंत्र्यांची केली होती. तर काय म्हटलेलं आहे नेमकं एक्सपोस्ट मधनं रोहित पवार यांनी बघूयात. क्रीडा खातं तरुणांच्या दृष्टीनं महत्वाचं, तर कोकाटे साहेब मागील चुका टाळून क्रीडा खात्याला न्याय देतील ही अपेक्षा असं म्हणत जोरदार टोला लगावलाय.